तर नमस्कार मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचे कमेंट येत होते किंवा वारंवार आपल्याला एकच कमेंट होते, ते म्हणजे भरपूर सारे युट्यूबला आम्ही व्हिडिओ बघितले, आमचे वारंवार वेगवेगळे प्रश्न असतात आणि त्या प्रश्नाविषयी आम्हाला उत्तर भेटत नाही. तर कंपनीचा किंवा मागील त्याला सौर कृषी पंप योजना असो, महावितरण असो, त्यांचा आम्हाला टोल फ्री क्रमांक भेटेल का? कारण टोल फ्री क्रमांक जर आमच्याकडे असेल तर आम्ही त्यांना हवे ते प्रश्न विचारू शकतो किंवा आमचं त्या ठिकाणी समाधान देखील करून घेऊ शकतो. तर तुमच्यासाठी आज मी टोल फ्री क्रमांक घेऊन आलेलो आहे. महावितरण किंवा मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत जर तुम्ही देखील फॉर्म भरलेले असतील तर त्यांचा टोल फ्री क्रमांक कसा काढायचा किंवा तुम्हाला त्या ऑफिशियल वेबसाईटवरतीच टोल फ्री क्रमांक दिलेला असतो. तुम्हाला जर वेबसाईटवर जाता येत नसेल, साधा मोबाईल असेल तुमच्याकडे, तर तुम्हाला टोल फ्री क्रमांक जो आहे तो कसा काढायचा याविषयी आज आपण थोडक्यात माहिती बघूयात. सर्वप्रथम तुम्हाला मी दाखवतो की आता तुम्ही काय करायचं, महाराष्ट्र राज्य विद्युत कंपनी मर्यादित लिमिटेड मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचंय. तर तुम्ही आता स्क्रीनवरती तुम्हाला डायरेक्ट दाखवतो की कसं यायचंय. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित मागेल त्याला सौर कृषी पंप योजना या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचंय. जर तुम्हाला याची लिंक सापडत नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची तुम्हाला लिंक मी दिलेली आहे, त्यावरती जाऊन देखील तुम्ही क्लिक करून डायरेक्ट या लिंकवरती येऊ शकता. यावरती आल्यानंतर तुम्हाला इथे बघू शकता तुम्ही उजव्या कोपऱ्याला एक दिलेला आहे महावितरण टोल फ्री क्रमांक आणि राष्ट्रीय टोल फ्री क्रमांक. जर तुम्हाला इथे दिसत नसेल किंवा तुम्हाला जर माहीत नसेल, साधा मोबाईल असेल तर तुम्ही इथे बघू शकता 1800 212 3435 असा हा टोल फ्री क्रमांक दिलेला आहे आणि दुसरा दिलेला आहे 1800 233 3435 असा या ठिकाणी महावितरण टोल फ्री क्रमांक दिलेला आहे. आणि राष्ट्रीय टोल फ्री क्रमांक जर तुम्हाला पाहिजे असेल तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही 1912 आणि 19120 असं या ठिकाणी टोल फ्री क्रमांक दिलेला आहे. तर या ठिकाणी तुम्हाला टोल फ्री क्रमांक दिलेला आहे, तुम्ही यावरती येऊन टोल फ्री क्रमांक नोट करू शकता किंवा मी सांगितलं तुम्हाला किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील तुम्हाला एक लिहून देतो मी, त्यानुसार तुम्ही या ठिकाणी करू शकता. आता सांगितल्याप्रमाणे तुम्ही त्या टोल फ्री क्रमांकावर फोन करून तुम्हाला जे काही प्रश्न पडले असतील, क्वेश्चन पडले असतील ते तुम्ही विचारू शकता. जर तुम्हाला वारंवार प्रश्न पडणारे जे काय आहेत ते तुम्ही त्यांना सविस्तर असे विचारू शकता. तुम्हाला दुसरे कोणतेही व्हिडिओ वगैरे बघण्याची गरज नाही. आणि असं जर तुम्हाला काही अपडेट पाहिजे असेल, जर तुम्हाला योजनेची माहिती पाहिजे असेल, सोलर विषयी जर काही वेगळे आणखीन प्रश्न पडले असतील तुम्ही मला विचारू शकता खाली कमेंट बॉक्समध्ये. त्यानुसार आपण पुढचा व्हिडिओ बनवू किंवा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देखील प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न केला जाईल. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.